काळे झालेल्या केसांना कायमचे नॅचरल पद्धतीनं काळे करण्यासाठी आज आपण असा मेहंदीचा पॅक तयार करणार आहोत. हा पॅक केसांना लावल्यानंतर लगेचच आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळणार आहे. यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत त्यामध्ये भरपूर पोषक तत्व असल्यामुळं हे आपल्या केसांना पोषण देतं आणि कंडिशनरचं सुद्धा काम करतं. केसांना सिल्की करतं, त्याचबरोबर शाईनसुद्धा देतं. आपल्या केसामध्ये जर कोंडा असेल तर तो सुद्धा हा पॅक लावल्यानंतर पहिल्या वेळेसच कमी होऊन जाईल. केस गळतीसुद्धा बंद होणार आहे. त्यासाठी आपण या पॅकमध्ये नॅचरल असे घटक घातलेले. सध्या मेहंदी लावण्याचा ट्रेंड आहे. केसांना मेहंदी लावल्याने केस सुंदर, चमकदार आणि मोकळेसुद्धा होतात. त्यामुळं महिला, मुली जास्त करून केसांना मेहंदी लावाय लावतात आणि केस आपले सुंदर बनवतात. मेहंदी किती वेळा केसांवरती ठेवावी याला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यासाठी पाच ते सात तास मेहंदी केसांना लावून ठेवणं किंवा रात्रभर लावून ठेवणं यामुळं केसांना कोणताही लाभ होत नाही, तर केसांचं नुकसानच होतं. तज्ज्ञसुद्धा सांगतात की मेहंदीने जर केस रंगवायचे असतील तर फक्त एक ते दीड तास आपल्याला हे केसांना लावायचं आहे. तर आपल्याला फक्त एक तास केसांना लावायचं आहे. त्यानंतर आपले केस इतके सुंदर होणार आहेत आणि केसांना अगदी छान सुंदर असा कलर येणार आहे. त्याचबरोबर केस आपले सिल्की, शाईन, मोकळेसुद्धा होणार आहेत आणि चमकदारसुद्धा होणार आहेत. तर हा पॅक करण्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे एक छोटासा बाऊल. तर आता हा बाऊल तुम्ही स्टीलचा घेऊ शकता, काचेचा घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीनं फायबरचा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आपल्याला इथं लोखंडी कढई किंवा मग जर्मनचं असं भांडं या इथं घ्यायचं नाही. तर या बाऊलमध्ये मी एक चमचा आवळा पावडर घातलेली आहे आणि एक चमचा शिकेकाई पावडर घातलेली आहे. आता एक चमचा आपल्याला हे बिस्किटची पावडर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. गुठळ्या स सर्व गुठ गुठळ्या आपल्याला ह्या मोडून घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे ही बिस्किटची पावडर जर नसेल तर तुम्ही ज्यावेळेस आपण चहापत्तीचं पाणी उकळून तयार करतो त्यावेळेस तुम्ही दोन चार जास्वंदाची फुलं त्यामध्ये टाकू शकता. त्यामुळे सुद्धा आपल्या केसांना लाभ होतो. नॅचरल असे घटक आपण मेहंदीमध्ये घातले तर आपल्या केसांना कोणतंही नुकसान होत नाही. आपले केस अगदी सिल्की, शाईन आणि चमकदार होऊन आपले केस काळेभोर सुद्धा होणार आहेत. केसांवरती पटकन कलर येण्यासाठी आपण काय करतो की मार्केटमधून डाय किंवा केमिकल असलेली मेहंदी आणून केसांवरती अप्लाय करतो. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायची आहे निशा मेहंदी. तर इथं मी एक पॉकेट घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त मेहंदी घेऊ शकता. आता यावरती स्पष्ट कंपनीवाल्यांनी सांगितलेलं आहे की यामध्ये जास्वंद आहे, कडुनिंब आहे, शिकेकाई आहे, आवळा आहे आणि हे नॅचरल अशी मेहंदी आहे. पण यामध्ये भरपूर केमिकल्स असल्यामुळं आपण थोडंसं अलर्ट राहिलेलंच बरं असतं. त्यासाठी आपल्याला आणखीन एकदा यामध्ये जास्वंदीची पावडर घालायची आहे, शिकेकाई पावडर घालायची आहे, आवळा पावडर घालायची आहे आणि आता आपल्याला हे नॅचरल पद्धतीनं भिजवायची आहे आणि केसांवरती लावायची आहे. त्यामुळे आपल्या केसांना नुकसान होणार नाही. आता यामध्ये जरी यांनी नैसर्गिक असे घटक घातलेले असतील तरीसुद्धा यामध्ये केमिकल्स असल्यामुळं केसांवरती आपल्या परिणाम होऊ शकतो. केस आपले डॅमेज होऊ शकतात, केस आपले गळणे, तुटणे किंवा मग केस जास्त प्रमाणात पांढरे होणे असं होऊ नये, त्यासाठी आपल्याला यामध्ये नॅचरल असे घटक घालायचे आहेत. आता हे मेहंदी पावडर घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
निशा मेहंदी ही नॅचरल ब्लॅक मेहंदी आहे असं की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, पण ज्यांना केमिकलचे प्रॉब्लेम आहे, डाय करायची नाही, त्यांच्यासाठी बेस्ट असं ऑप्शन आहे. निशा मेहंदी कशी भिजवायची आणि कशी केसांवरती अप्लाय करायची, यामध्ये कोणते घटक घालायचे आणि कशा पद्धतीने आपल्या केसांची केअर करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर निशा मेहंदी भिजवल्यानंतर लगेच आपल्याला केसांवरती लावायचं आहे. यामध्ये केमिकल्स भरपूर असल्यामुळे अगदी थोड्या वेळेतच आपल्या केसांवरती छान कलर चढतो. आता हे मे मेहंदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चहापत्तीचं पाणी. तर एक कप पाणी इथं मी घेतलेलं होतं आणि त्यामध्ये एक चमचा चहापत्ती पावडर घालून हे पाणी छान उकळून घेतलेलं आहे. आणि हे चहापत्तीचं पाणी आपल्याला ह्या मेहंदीमध्ये घालायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे चहापत्तीचं पाणी मी बनवलेलं आहे यामध्येच तुम्ही जर तुमच्याकडे हिबिस्कस पावडर नसेल तर याच पाण्यामध्ये तुम्ही थोडेसे जास्वंदीचे पानं किंवा फुलंसुद्धा घालू शकता आणि ते पाणी आपल्याला इथं वापरायचं आहे. आता आपण हिना मेहंदी वापरतो तर यामध्ये केमिकल्स नसतात, त्यामुळं केसांना इतक्या लवकर कलर येत नाही. निशा मेहंदी असो किंवा मग केमिकल्स असलेली कोणतीही मेहंदी असो, याची पॅच टेस्ट केल्याशिवाय आपल्याला हे केसांवरती लावायचं नाही. काही जणांना सूट होत नाही. मेहंदी लावल्यानंतर, निशा मेहंदी लावल्यानंतर जळजळ होते, खाज सुटते, तर असे प्रकार होऊ नये त्यासाठी आपण ही नॅचरल पद्धतीने मेहंदी भिजवलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही हे एकदा पॅच टेस्ट करा आणि त्यानंतरच केसांवरती अप्लाय करा. जर तुम्हाला जळजळ होत असेल, खाज येत असेल तर हे मेहंदी तुम्ही लावू नका. तर ही निशा मेहंदी जी आहे हे संपूर्ण केसांवरती आपल्याला लावायचं नाही. जिथं आपले पांढरे केस आहेत तिथंच आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. संपूर्ण केसांवरती जर ही मेहंदी लावली तर जिथं काळे केस आपले आहेत तिथंसुद्धा हे पांढरे होऊ शकतात, कारण यामध्ये केमिकल्स आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं, जिथं आपले केस पांढरे केस आहेत त्या ठिकाणी आपल्याला ही मेहंदी लावायची आहे आणि फक्त एक तास ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून टाकायची आहे. शक्यतो हे मेहंदी तुम्हाला कुठंतरी बाहेर जायचं असेल किंवा पार्टीला जायचं असेल आणि तुमच्याकडे वेळच नाही, अशा वेळेस ही मेहंदी तुम्ही लावू शकता. जास्त प्रमाणात अशी केमिकल्स असलेली मेहंदी लावायची नाही, नाहीतर थोडे असलेले पांढरे केससुद्धा काळे करण्याच्या नादात सर्वच केस आपले पांढरे होऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथं काय करायचं आहे, नॅचरल अशी मेहंदी केसांवरती लावायची आहे. निशा मेहंदी भिजवताना यामध्ये असे नॅचरल काही घटक घालायचे, त्यामुळं काय होतं की आपल्या केसांचं कोणतंही नुकसान न होता आपले केस खूप काळासाठी काळे सुद्धा होतात. तर निशा मेहंदी आपल्या केसांना लावताना थोडे आपल्याला थोडीशी काळजी घ्यायची आहे. डोळ्याच्या भागाला किंवा नाकाच्या भागाला, कानाच्या भागाला या ठिकाणी मेहंदी लागू द्यायची नाही. फक्त जिथं पांढरे झालेले केस आहेत त्याच ठिकाणी आपल्याला ही मेहंदी लावायची आहे. आपण या केमिकल्सयुक्त प्रॉडक्टपासून आपले केस सुरक्षित ठेवू शकतो. आता निशा मेहंदी केसांवरती कशी लावायची हे पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही. त्यानंतर केस कोरडे करून घ्यायचे आणि हे केसांवरती लावायचं. एक तासच आपल्याला केसांवरती ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला नॉर्मल पाण्याने स्वच्छ केस धुवून घ्यायचे. मेहंदी लावल्याने केस थोडेसे कोरडे होतात, त्यासाठी आपल्याला काय करायचं, संध्याकाळी.
खोबरेल तेल लावून छान अशी मालिश करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. अतिशय नॅचरल पद्धतीनं आपले केस काळे होतात, दाट होतात, लांब होतात आणि मजबूतसुद्धा होतात. केसामध्ये कोंडासुद्धा होत नाही. अशा नॅचरल पद्धतीनं तुम्ही सुद्धा निशा मेहंदी केसांवरती लावू शकता आणि त्यामुळं तुमच्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही आणि पांढऱ्या केसांचं वाढतं प्रमाणसुद्धा कमी होईल. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, कारण मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.